नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये येत्या 10 सप्टेंबर रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आजच्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. होय, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानापोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5000 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महा IT व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या 10 सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहे. या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी रुपये असा एकूण 4194.68 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबरपासून प्रति हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे हे अनुदान आता थेट त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.